संपूर्ण महाराष्ट्राच्या निदर्शनास आणून द्यावंच लागतं. जेव्हा निवडणूक आयोगावर राहुल गांधी टीका करत होते तेव्हा देश, देशप्रेम, राष्ट्र द्रोह अशा प्रकारचे शब्द हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि भारतीय जनता पक्षाची सर्व नेते, कार्यकर्ते या स्वरूपात बोलत होते. मात्र आता निवडणूक आयोगावर थेट स्वरूपामध्ये धांदलीच्या अनुषंगानं, मतचोरीच्या अनुषंगानं दस्तरखुद देवेंद्र फडणवीसच टीका करत आहेत. राहुल गांधी बोलत असताना एक नाही आणि आता तुम्हाला उपरती सुचल्यानंतर दुसरा नाही, असं कसं चालेल फडणवीस साहेब? याचा अर्थ राहुल गांधी जे म्हणतात त्यालाच आपण अनुमोदन देत आहात, हा त्यातला स्पष्ट अर्थ आहे. त्यामुळे वोट चोरीच्या अनुषंगानं आपण आता सहमत झाल्यावर आपण काय दिवे लावणार हा एक प्रश्न लोकशाहीला आणि महाराष्ट्राला पडलेला आहे. त्यामुळे ताबडतोबीनं या सर्व गोष्टींच्या अनुषंगानं आपण काय काय सुधार करणार या संदर्भातला अहवाल हा आपण प्रकाशित करावा. निवडणूक आयोगाला देखील तशा प्रकारचं आपण पत्र हे लिहावं, ही असणारी आमची आपल्याकडूनची मागणी आहे. या सोबतच जे अनेक गंभीर प्रकार झाले याची सर्वदूर चर्चा.
ऐका ना.
रोल.
महाराष्ट्राचं सरकार आणि निवडणूक आयोग हे फ्री अँड फेअर इलेक्शन करून आणण्यामध्ये हो हो.
तुम्ही आधी बोलता की आम्ही विचारू?
मी
रोल, बोला.
नगरपंचायत नगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणावर निवडणूक आयोगाचा, शासनाचा, प्रशासनाचा, कायदा सुव्यवस्थेचा गोंधळ आढळून आलेला आहे. याचा अर्थ महाराष्ट्राचं सरकार आणि निवडणूक आयोग हे फ्री अँड फेअर इलेक्शन करून आणण्यामध्ये ते संपूर्णतः अपयशी ठरलेले आहे. हे त्यांचं जे अपयश आहे हे लोकशाही डुबत चालल्याचं कुठेतरी एक द्योतक आहे. त्यामुळे या काळातल्या निवडणूक आयोगाचा कारभार, जिल्हा प्रशासनाचा कारभार, निवडणूक अधिकाऱ्यांचा कारभार हा गोंधळबाज होता आणि हा वोट चोरीच्या अनुषंगानं शिक्कामोर्तब करणारा होता, एवढं मला सविनय संपूर्ण महाराष्ट्राच्या निदर्शनास आणून द्यावंसं वाटतं. जेव्हा निवडणूक आयोगावर राहुल गांधी टीका करत होते तेव्हा देश, देशप्रेम, राष्ट्र द्रोह अशा प्रकारचे शब्द हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि भारतीय जनता पक्षाची सर्व नेते, कार्यकर्ते या स्वरूपात बोलत होते. मात्र आता निवडणूक आयोगावर थेट स्वरूपामध्ये धांदलीच्या अनुषंगानं, मतचोरीच्या अनुषंगानं दस्तरखुद देवेंद्र फडणवीसच टीका करत आहेत. राहुल गांधी बोलत असताना एक नाही आणि आता तुम्हाला उपरती सुचल्यानंतर दुसरा नाही, असं कसं चालेल फडणवीस साहेब? याचा अर्थ राहुल गांधी जे म्हणतात त्यालाच आपण अनुमोदन देत आहात, हा त्यातला स्पष्ट अर्थ आहे. त्यामुळे वोट चोरीच्या अनुषंगानं आपण आता सहमत झाल्यावर आपण काय दिवे लावणार हा एक प्रश्न लोकशाहीला आणि महाराष्ट्राला पडलेला आहे. त्यामुळे ताबडतोबीनं या सर्व गोष्टींच्या अनुषंगानं आपण काय काय सुधार करणार या संदर्भातला अहवाल हा आपण प्रकाशित करावा. निवडणूक आयोगाला देखील तशा प्रकारचं आपण पत्र हे लिहावं, ही असणारी आमची आपल्याकडूनची मागणी आहे. या सोबतच जे अनेक गंभीर प्रकार झाले याची सर्वदूर चर्चा आज रोजी सुरू आहे आणि महाराष्ट्राच्या एकंदरीत लोकशाहीचे लक्तर जी आता वेशीवर आपल्या टांगल्या गेलेली आहे, या सर्वांमध्ये गोंदिया जिल्ह्यामध्ये सालेकसा नावाची एक नगरपंचायत आहे. या सालेकसा नगरपंचायतीचे मतदान झाल्यावर तिथल्या ज्या महिला रिटर्निंग ऑफिसर होत्या यांनी सर्व ईव्हीएमचे जे सील आहेत ते तोडलेले आहेत आणि सील तोडून त्या ठिकाणी त्यांनी बोगस मतदान करून घेण्याच्या अनुषंगानं त्या ठिकाणी मतदान केलेलं आहे. आणि ही बाब निदर्शनास आल्यानंतर त्या ठिकाणी 2-3 हजार नागरिक त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी जाब विचारला. तेव्हा जाब विचारला असताना ईव्हीएमच्या बॅटऱ्या बंद आम्ही करायला गेलो असं हास्यास्पद उत्तर त्या निवडणूक अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी दिलंय. त्यामुळे गोंदिया जिल्ह्यातल्या सालेकसा या ठिकाणच्या रिटर्निंग ऑफिसरवर अद्यापपर्यंत सरकार कारवाई करत नाही. त्यांच्या ही गडबड धांदली लक्षात आली आहे आणि आता आबरू वाचवण्याकरता त्यांनी जे निवडणूक अधिकारी आहे त्यांची अदलाबदली केली, निवडणूक अधिकाऱ्यांना तिथून काढलंय, दुसरा निवडणूक अधिकारी दिलाय. मात्र मूळ प्रश्न संपलेला नाही. आपण ईव्हीएमचे सील तोडता, आपण ईव्हीएम मध्ये मतदान झाल्यानंतर मतदान त्यामध्ये आपण करून घेता, या संदर्भामध्ये निवडणूक आयोग नेमकी कोणती भूमिका घेणार आहे? का शासनाच्या इशाऱ्यावर निवडणूक आयोग या ठिकाणी देखील पडदा टाकणार आहे का? हा एक फार मोठा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. कुठे बोगस मतदान करताना बघितलं, पकडला गेलं, कुठे गुप्त मतदानाच्या अनुषंगानं ते पार पडत नसल्याचं बघितलं गेलं. मात्र इथे तर थेट ईव्हीएम जे आहे त्या ईव्हीएमचं सील तोडून मतदान केल्याचा प्रकार हा पुढे आलेला आहे. एवढंच नाही तर काल सालेकसा या ठिकाणच्या सर्व नागरिकांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन या संदर्भामध्ये तक्रार देखील दाखल केलेली आहे. पोलीस तक्रार दाखल करायला सुरुवातीला तयार नव्हते, मात्र त्यांनी तक्रार दाखल केलेली आहे, अजून गुन्हे दाखल केलेले नाहीत. ही बाब अत्यंत गंभीर आहे आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या मतदारसंघाच्या बाजूच्या जिल्ह्यातली आहे. या ठिकाणी भारतीय जनता पक्ष लोकशाहीचं वस्त्रहरण सुरू असताना नेमकं काय करणार आहे हे काय खुला प्रश्न या ठिकाणी आपल्या सर्वांच्या माध्यमातून आम्हाला विचारावासा वाटतो. दुसरा, संसदेचं अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि या संसदेच्या अधिवेशनादरम्यान वोट चोरीच्या अनुषंगानं एक मोठी रॅली ही भारतभरातून आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. जो SIR कार्यक्रम जो आहे त्या संदर्भात देखील आमचा जो विरोध आहे तो देखील आम्ही दिल्ली पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर त्या ठिकाणी नोंदवणार आहोत. त्यामुळे देशभरामधला सर्वात मोठी घोटाळा जो आहे हा मतदारांचा घोटाळा आहे आणि चोमू मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणजे चोर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता स्वतःच डिंडोरा पिटत आहे की चोरी झाली, चोरी झाली, चोरी झाली. आणि आता जे चोर आहेत त्यांनीच चोरी झाली सांगितल्यावर तरी आता निवडणूक आयोगाने डोळे उघडावे आणि नीट या सर्व यंत्रणेला आपल्या ताळावर आणावं, ठिकाणावर आणावं. TN Seshan साहेबांचा जो कार्यकाळ होता त्यापेक्षा अधिक कडक आपण वागणार आहात का, हे आता लक्ष संपूर्ण लोकशाहीचं, महाराष्ट्राचं आणि भारताचं निवडणूक आयोगाकडे लागलेलं आहे. तर लोकसभा सुरू झाल्यानंतर जी शेतकऱ्यांची जी थट्टा चालवली होती त्याचं एक मोठं एक माहिती समोर आली आहे. आम्ही सातत्याने म्हणत होतो की सरकारला शेतकऱ्यांशी काही देणं घेणं नाही.
मे महिन्यापासून सातत्याने अतिवृष्टी, वादळ, गारपीट, पूर परिस्थिती हे सर्व जे चित्र आहे मे पासून तर थेटपर्यंत सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंत अतिवृष्टी महाराष्ट्रात झाली आणि यावेळेस मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या टप्प्यात संपूर्ण महाराष्ट्रातली संपूर्ण शेती जी आहे ही इथं शेत पिकाचं नुकसान झालं, जमिनीचं नुकसान झालं आणि या आधारावर केंद्राकडून मदत मागण्याच्या अनुषंगानं सरकार काहीही करत नाही. सरकारला शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसायची आहेत, वटाण्याच्या अक्षदा लावायच्या आहेत. हा आमचा जो आरोप होता याला आता दस्तरकूत केंद्रीय कृषी मंत्र्यांनी दुजारा देत असताना महाराष्ट्राने असा प्रस्ताव पाठवला नाही सांगितलंय. या पार्श्वभूमीवर आम्ही या सरकारला बेश्रम जे म्हणत होतो ते किती खरं होतं हे लक्षात येत आहे. आणि देवेंद्र फडणवीस आव ताव देऊन खूप सांगतात सगळ्या गोष्टी, मात्र देवेंद्र फडणवीस आपण खोटारडे आहात, कारण केंद्राकडून आपण कुठलीही मदत ही मागितलेली नाही. आपण आपल्या कर्तव्यामध्ये चुकत आहात. आपण शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या अनुषंगानं केंद्राकडून निधी आणण्यामध्ये कमी पडलेला आहे. या दरम्यान आपण दोनदा दिल्लीला गेले, हात हलवत गेले, हात हलवत आले, ते शेतकऱ्यांसाठी गेले नव्हता. आपण आपल्या हितसंबंधांच्या अनुषंगानं कुठेतरी संरक्षणाकरता, बिल्डर लॉबीच्या संरक्षणाकरता, उद्योगपती मित्रांच्या संरक्षणाकरता त्या ठिकाणी कौल मागण्याकरता गेले होते. हा बेश्रम सरकारचा अत्यंत घृणास्पद अशा स्वरूपाचं त्यांचं कृत्य आहे आणि ते असंवेदनशील आहे. त्यांना कोणा शेतकऱ्याच्या समस्याशी काहीच देणं घेणं नाही हे या निमित्तानं सिद्ध होत आहे. जे पॅकेज जे होतं काही 33 कोटी हजार कोटी वगैरे वगैरे जे सांगितलं तेही कुठे त्याचं वितरण झालं हेही समजत नाही. आणि अधिवेशनाच्या तोंडावर आता या सर्व गोष्टीच्या अनुषंगानं विरोधक जेव्हा प्रश्न विचारतील तेव्हा आपण थातूर मातूर म्हणजे अर्थात दिशाभूल करणारे उत्तर देऊ नका, नाहीतर पुन्हा कुठे काही दंगली घडवाल, पुन्हा काहीतरी वेगवेगळे आपण आरोप प्रत्यारोप कराल आणि त्यातून उसातून जाताना पाचट अंगाला लागून न देण्याचा आपला जो एकंदरीत कार्यपद्धती आहे त्या अनुषंगानं आपण वागू नका. या सर्व एकंदरीत सगळ्या प्रकरणाचं आपण कुठेतरी आता त्या संदर्भामध्ये महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे, ही आमची काँग्रेस पक्षाची आपल्याकडून अपेक्षा आणि मागणी आहे.
पुणे जमीन प्रकरणी शीतल तेजवानी
रॅलीबद्दल जरा सांगा. रॅली निघणार म्हटलं तुम्ही, अर्धवट माहिती झाली त्याची.
राष्ट्रीय स्तरावर येणाऱ्या 14 डिसेंबर रोजी दिल्लीला रॅली, वोट चोरीच्या अनुषंगानं रॅली होत आहे आणि मतचोरीचा आणि SRAचा एकूण जो मुद्दा आहे त्या अनुषंगानं आम्ही त्या ठिकाणी निदर्शनं दिल्ली स्तरावर अखिल भारतीय काँग्रेस कमिटी करणार.
पुणे जमीन प्रकरणी शीतल तेजवानी यांना काल अटक झाली. दिग्विजय पाटील यांची चौकशी सुरू आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये या कंपनीचे 99% भागीदार असलेले पार्थ पवार यांच्यावरती कारवाई होत नाहीये आणि ते कुठेही त्यांना बोलवताना दिसत नाहीये. सध्या ते बाहेर गावी गेले. काय सांगाल त्या सगळ्या संदर्भात?
यामध्ये पार्थ पवार यांच्यावर कोणतीही कारवाई सरकारला करायची नाही. या घटनेचे कर्ते करविता जो काही आहे ते पवार परिवार आहेत, थेट दस्तरखुद उपमुख्यमंत्री जे आहेत या घटनेला जबाबदार आहेत. त्यामुळे त्यांना एव्हानाच मंत्रिमंडळातून बडतर्फ करायला पाहिजे होतं. जे गुन्हे खरेदी करणाऱ्यावर दाखल झाले त्याऐवजी जी कंपनीमध्ये ज्यांची भागीदारी आणि ज्यांनी तशा प्रकारची त्यांना अधिकार दिलं होतं, मुखत्यारपत्र दिलं होतं, त्यांच्या मूळ त्या कंपनीच्या मालकावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे ते, मात्र ते झाले नाहीत आणि ते या सरकारला करण्यात स्वारस्य नाही. बळीचे बकरे शोधल्या जात आहेत, अधिकारी बळीचे बकरे आहेत, अजून त्या कंपनीतले काही कर्मचारी जे असतील ते बळीचे बकरे आहेत आणि या पद्धतीनेच त्यांना कारभार करायचा आहे. राहता राहायला पार्थ पवारांवर कारवाई होणार का, तर ती करायची सरकारला नाही. आणि जास्तीत जर दबाव हा कुठे आला, त्यांच्याच पक्षातून आला, माध्यमातून आला, विरोधकांकडून आला, तर बहिरंगवरून ते काही वापस येणार नाही.
तुषार भोसले यांनी एक ट्विट केलेलं आहे, हिंदूंच्या विरोधात कायम पंजानं अपमान केला म्हणून पंजाची ही अवस्था झाली असं म्हणून तुमच्यावर एक आक्षेप घेतलेला आहे त्यांनी.
आक्षेप घेणाऱ्याला या ठिकाणी मला सविनय सांगायचं आहे की भारताच्या संविधानामध्ये जी समता, बंधुता, सामाजिक न्यायाची जी एकंदरीत जी आध्यात्मिक परंपरा होती तीच त्या ठिकाणी ही आलेली आहे. त्यामुळे प्रत्येक जो धर्माच्या अनुषंगाने जो संदेश आहे, आशय आहे समतेचा, तोच काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत आहे. आणि काँग्रेस पक्ष संविधानाला शिरसावंद्य मानत असताना थेट तथागत गौतम बुद्ध, महावीर, वारकरी संप्रदाय, शिवशाहू फुले आंबेडकर, गाडगे महाराज, तुकडोजी महाराज, बसवेश्वर, चक्रधर स्वामी, संत कबीर या सर्वांचं तत्वज्ञान हे काँग्रेसच्या विचारसरणीमध्ये आहे. सर्वांना सोबत घेऊन जाण्याचा विचार मुळात हा काँग्रेसच्या अनुषंगाने आहे. सर्व जाती, सर्व धर्म एवढंच नव्हे तर स्त्री पुरुष समानतेच्या अनुषंगानं काँग्रेस विचार करणारा हा पक्ष आहे. त्यामुळे जे समतावादी जे चिन्ह आहेत त्या समतावादी चिन्हामध्येच काँग्रेसचा पंजा आहे, हा माझ्या म्हणण्याचा आशय होता आणि तो अत्यंत सत्य आहे. तर दुसऱ्या बाजूला स्पृश अस्पृश्यता पाळणारे, स्त्री पुरुष समानता नाकारणारे, चतुर्वर्णावर विश्वास असणारे आणि काही मुठभर लोकांच्याच हातात व्यवस्था असली पाहिजे अशा प्रकारचा अहंकार असणारा पक्ष जो आहे तो भारतीय जनता पक्ष आहे आणि तो केंद्रित आणि या प्रतिगामीचं निशाणी ही कमळ आहे, याचा मी पुनरुच्चार या निमित्ताने करतोय.
दिग्विजय सिंग यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतलेली आहे मातोश्रीवर जाऊन, काय तुमच्यापर्यंत माहिती आहे?
दिग्विजय सिंगजी भारतातले एक नेते आहेत, अनेक दिवस मुख्यमंत्री मध्य प्रदेशचे राहिलेले आहेत आणि सर्वांशी त्यांचे देशभरातल्या लोकांशी सलोख्याचे संबंध आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनीही भेट घेतली आहे.
महायुती सरकारला एक वर्ष पूर्ण होत आहे. तुम्ही गेल्या एक वर्षातला संपूर्ण आढावा कसा घ्याल या सरकार, राज्य सरकार?
त्यांचं एक वर्षातलं योगदान म्हणजे खोक्या आका, कोयता गँग अशा स्वरूपाचे शब्द त्यांनी या महाराष्ट्राला दिले आहेत. तर दुसऱ्या बाजूला मुंबई ही अडाणीच्या घशात त्यांनी टाकलेली आहे. शक्तीपीठ महापीठ सारखा एक जो मार्ग आहे, एक रस्ता आहे, तो सेंट्रल इंडियातून तर समुद्रापर्यंत भारताला लुटण्याकरता हा त्यांनी तयार करण्याच्या अनुषंगाने घोषणा ही केलेली आहे. शेतकऱ्यांना पुरतं त्यांनी फसवलेलं आहे. जमिनी विकण्याचं, सरकारच्या जमिनी फुकट घशात घालण्याचं आणि इतर जमिनी ज्या संस्थांच्या, NGOच्या त्या विकण्याचा घाट हा त्यांनी घातलेला आहे. आणि एक वर्षापूर्वी सत्तेत येत असताना लाडक्या बहिणीला 1,500 ते 2,100 करू ते त्यांनी सांगितलेलं नाही. त्यांनी शेतकऱ्याची कर्जमाफी करू असं सांगितलंय, ते त्यांनी सांगितलेलं नाही. पगार द्यायला त्यांच्याजवळ पैसे नाहीत आणि दिवाळखोरीच्या दृष्टिकोनातून हे सरकार कुठेतरी सार्वजनिक शांततेची दिवाळखोरी त्यांनी जाहीर केली आहे, बौद्धिक दिवाळखोरी त्यांनी जाहीर केलेली आहे, आर्थिक दिवाळखोरीतही आता एक वर्ष होत असताना ते पुरते त्या गतीमध्ये अडकलेले आहेत. या वर्षभराचा हा त्यांचा लेखाजोखा आहे. सर्वदूर निराशा, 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 गुंडागर्दी हा एकंदरीत खेळ त्यांचा सुरू आहे. गेल्या एक वर्षात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पैसा फेक तमाशा देख नावाचं वगनाट्य हे ते रंगवत असताना सर्वदूर आढळून येत आहे. आणि या वगनाट्याच्या सोबत ते त्या ठिकाणी जाती जातीत, माणसा माणसात भांडणं लावण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस करत आहेत.
सर, सध्या नाशिकमध्ये झाडं तोडण्याचा विषय जो आहे तो पेटलेला आहे आणि याच्यावरती बोलत असताना पर्यावरणवादी जे त्याला विरोध करताना पाहायला मिळतात, त्याच्यावरती नितेश राणेंचं ट्विट आहे की बकरीच्या दिवशी बकऱ्यांसाठी हे लोक का उभे राहत नाहीत? तर कुठेतरी त्याला धर्माचा जातीचा रंग दिला जातोय का आता पर्यावरणाच्या विषयाला?
मुळात तप म्हणजे तपश्चर्या आणि वन म्हणजे जंगल, आणि त्या तपोवनामध्ये जिथे तपश्चर्या होत असते तिथलीच झाडं तोडतात आहे, म्हणजे हे धर्माच्या विरोधात धर्म बुडवण्याचं कृत्य आहे. त्यामुळे मुळात वृक्ष तोडणं हे अधर्मी सरकार असल्याचं ते सिद्ध करत आहे. त्यामुळे यावेळेस काय केलं पाहिजे, त्यावेळेस काय केलं पाहिजे हा मुद्दा नाही. जिथे प्रभू रामचंद्र, माय आई सीता माय, लक्ष्मण ज्या ठिकाणी राहिले आणि ज्या तपोवनाचं वर्णन हे संपूर्ण अध्यात्मात आणि पुराणात आहे आणि ती एक मोठी आपली धरोहर आहे, ती फार मोठा आपला वारसा आहे. तो वारसा नष्ट करण्याचं भारतीय जनता पक्षाचं जे कारस्थान आहे त्याचा अर्थ असा आहे की त्यांना संपूर्ण जे प्रतीक आहेत आणि संपूर्ण आस्थास्थळं जे आहेत हे त्यांना नष्ट करायचे आणि स्वतःच कुठेतरी धर्माचाच टेंबा हा त्यांना मिरवायचा आहे. त्यामुळे बकरीदला काय झालं पाहिजे, ख्रिसमसला काय झालं पाहिजे याची चिंता करण्यापेक्षा तपोवनाची जे पावित्र्य आहे आणि ते वन नावाचा त्यातला जो बाय डिफॉल्ट जो अधोरेखित असणारा जो भाव आहे, जो शब्द आहे, त्याला दृढ करण्याच्या अनुषंगानं त्यांनी विचार करावा व वृक्षतोडीचा अधर्म थांबवावा.
काय बाकी झाले?
घेऊ दे ना.
हा? झाले?